श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. हिंदू नववर्षाची सुरुवात चौथ्या महिन्याच्या प्रतिपदा तिथीपासून होत असते. दोन हजार चोवीसमध्ये हिंदू नवीन वर्षाची नऊ एप्रिल रोजी सुरुवात झालेली आहे आणि हे नवीन वर्ष विक्रम संवत दोन हजार एक्क्याऐंशी म्हणून ओळखले जाते. दरवर्षी नवीन वर्ष चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या प्रतिपदा तिथीपासून सुरू होते. या दिवशी ब्रह्मदेवाने विश्वाची निर्मिती केली असे मानले जात असते. चैत्र महिन्याची पौर्णिमा ही तेवीस एप्रिल रोजी पहाटे तीन वाजून पंचवीस मिनिटांनी सुरू होईल आणि चोवीस एप्रिल रोजी पहाटे पाच वाजून वीस मिनिटांनी समाप्त होईल. जर तुम्हाला चैत्र महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी शुभ कार्य सुरू करायचे असेल तर तुम्ही या दिवशी अभिजित मुहूर्तावर नक्कीच तुमचा एखादा व्यापार, व्यवसाय, नोकरी जे काही तुम्हाला चालू करायचं असेल ते तुम्ही चालू करू शकता. तर चैत्र महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी किंवा हिंदू नववर्षाच्या दिवशी वज्रयोग तयार होत आहे. वज्रयोग सत्तावीस योगांपैकी पंधरावा योग आहे, जो संमिश्र परिणाम देतो. कुंडलीतील सर्व ग्रह शुभ ग्रह पहिल्या आणि सातव्या भावात, सर्व अशुभ ग्रह चौथ्या भावात आणि दहाव्या भावात असतील तेव्हा वज्रयोग तयार होत असतो. तर याच चैत्र महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी हनुमान जयंतीसुद्धा असते. तर याच हनुमान जयंतीच्या दिवशी आपल्याला उडदाच्या दाण्यांचा एक उपाय करायचा आहे. उडीद हे आपण हनुमानाला अर्पण करत असतो, तर त्याच उडदाच्या दाण्यांचा एक उपाय जर आपण केला तर नक्कीच आपल्या घरावरती जर काही कोणाचे दोष वगैरे लागलेले असतील किंवा घराला काही नजर वगैरे लागलेली असेल तर ते सर्व दोष दूर होण्यासाठी मदत होत असते. तर बघा, यंदा भगवान हनुमानाची जयंती तेवीस एप्रिल रोजी साजरी केली जाणार आहे. विशेष म्हणजे जेव्हा हनुमान जयंती मंगळवारी किंवा शनिवारी येते तेव्हा तिचे महत्त्व अनेक पटीने वाढते. हे दोन्ही दिवस बजरंगबलीला समर्पित आहेत. या दिवशी हनुमानाची विशेष आकर्षक सजावट केली जाते. त्याचबरोबर सुंदरकांड पाठ, भजन, कीर्तन, दान, पठण सर्व केलं जातं. हनुमान चालीसाचं पठण तुम्ही या दिवशी करू शकता. आता हा उपाय तुम्हाला कशा पद्धतीने करायचा आहे बघा. हा उपाय तुम्हाला मंदिरामध्ये करायचा आहे. आता जर तुमच्याकडे घरी हनुमानाचा फोटो असेल तर तुम्ही फोटोची पूजा कशा पद्धतीने करू शकता तर त्याची थोडीशी माहिती घेऊया. हनुमान जयंतीच्या दिवशी सकाळी सूर्योदयापूर्वी स्नान करावे. बजरंगबलीसमोर उपवासाची तुम्हाला शपथ घ्यायची असते, म्हणजे संकल्प करायचा असतो. या दिवशी लाल किंवा पिवळ्या कलरचे कपडे घालणे शुभ असते. हनुमान जयंतीच्या दिवशी चमेलीच्या तेलात सिंदूर मिसळून बजरंगबलीला तो तुम्हाला अर्पण करायचा असतो. चमेलीच्या तेलाचा दिवा लावायचा असतो. गुलाबाचे फुलं अर्पण करायचे असतात. पूजेमध्ये बजरंगबलीचा आवडता प्रसाद गूळ आणि हरभरा याचा समावेश आवर्जून असावा.
त्याचबरोबर बुंदीचे लाडूसुद्धा तुम्ही अर्पण करू शकतात आणि हनुमान चालीसाचं पठण तुम्हाला करायचं आहे. घरात रामायणाचा पाठ करायचा आहे आणि त्याचबरोबर तुम्ही रामरक्षा स्तोत्राचा सुद्धा तुम्ही या दिवशी पाठ करू शकता. आता हे सर्व झाल्यानंतर आता हा जो उपाय आहे तर तो हनुमान जयंतीच्या दिवशी तुम्हाला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी म्हणजे कधी, तर एक चार ते पाचच्या दरम्यान तुम्ही मंदिरामध्ये जाऊन हा उपाय जो आहे तो करायचा आहे. या उपायासाठी तुम्हाला अकरा जे अख्खे काळे उडीद असतात बघा, तर ते उडीद घ्यायचे आहे आणि त्याचबरोबर आपल्याला अकरा लवंग लागणार आहे, एक विड्याचं पान लागणार आहे, अकरा गव्हाचे दाणे लागणार आहे आणि एक कणकेचा दिवा तयार करून घ्यायचा आहे. थोड्याशा मोठ्याशा आकाराचा कणकेचा दिवा तयार करायचा आहे. दिवा तयार ते पीठ जे आपण मळणार आहोत तर त्यामध्ये तुम्ही मीठ वगैरे टाकायचं नाही आहे, फक्त पिठाचा दिवा तुम्हाला तयार करून घ्यायचा आहे. दिवा तयार केला की हा दिवा तुम्हाला त्या विड्याच्या पानावरती ठेवायचा आहे. या दिव्यामध्ये मोहरीचं किंवा चमेलीचंच तेल आपल्याला टाकायचं आहे. या दोन्ही तेलापैकी एक तेल तुम्हाला टाकायचं आहे. आता ह्या ज्या सर्व साहित्य आपण अकरा अकराच्या प्रमाणामध्ये घेतलेलं आहे तर सर्व साहित्य तुम्हाला ते त्या दिव्यामध्ये टाकायचं आहे. एक नारळ आणि हा जो दिवा आहे तर तो घेऊन तुम्हाला मंदिरामध्ये जायचं आहे. मंदिरामध्ये गेल्यानंतर तुम्हाला हा दिवा तिथे ठेवायचा आहे, दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतर तुमच्या ज्या काही अडचणी आहेत ना ते तर ते हनुमानाच्या मंदिरामध्ये तुम्हाला सर्व अडचणी हनुमानासमोर मांडायच्या आहेत आणि त्यानंतर तिथे बसून तुम्हाला हनुमान चालीसाचं अकरा वेळेस पठण करायचं आहे. तर अशा पद्धतीने हा जो दिवा आहे तर तो तुम्हाला तिथे लावायचा आहे. तर नक्की लावा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. जे नारळ आहे तर ते सुद्धा तुम्हाला तिथे अर्पण करायचं आहे आणि ओम रामदूताय नमः किंवा श्री रामदूताय नमः या मंत्राचा तुम्हाला पठण करायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. नक्कीच करा, नक्कीच फायदा होईल. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.